pakistan चे माजी पंतप्रधान इम्रान खान 1.25 वर्षाहून अधिक काळ तुरुंगात आहेत. त्यांची सुटका होणार, त्यांना फाशी दिलं जाणार की ते तुरुंगातच राहणार, म्हणजे त्यांना दीर्घ शिक्षा होऊन ते तुरुंगातच राहणार, हा प्रश्न सध्या फार कळीचा बनलेला आहे. परंतु एकूण पश्चिम आशिया आणि आखातातलं राजकारण लक्षात घेतलं तर इम्रान यांचं नक्की काय होणार हा प्रश्न अतिशय कळीचा बनतो आहे. नमस्कार, Gojoscope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. pakistan चे माजी पंतप्रधान इम्रान खान 1.25 वर्षाहून अधिक काळ तुरुंगात आहेत, आपण जाणतात सगळे. त्यांच्या विरुद्ध आता courtmarshal ची प्रक्रिया सुरू झालेली आहे असं सांगितलं जात आहे. त्याला भक्कम अर्थात आधारही आहेत. इम्रान खान यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना ज्या पद्धतीनं कामाला लावलेलं आहे ते लक्षात म्हणजे लष्करावरती दबाव आणून कुठल्याही पद्धतीनं आपली सुटका करून घेण्यासाठी ते खूप धडपडत आहेत, पण त्यात त्यांना काही यश येताना दिसत नाही. त्यांच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाला असे आरोप आहेत. त्या संदर्भातले काही खटले सुद्धा त्यांच्या विरुद्ध सुरू आहेत आणि त्यातल्या एका खटल्यात त्यांना 10 वर्षाची शिक्षा सुनावली गेलेली आहे. दुसरे एक तोशाखाना नावाचं एक प्रकरण आहे, त्याचा मी पुढे का हे सांगतोय ते सांगेन तुम्हाला. आणि मुख्य म्हणजे त्यांच्यावरती जो आता आरोप आहे तो pakistan मध्ये वर्षभरापूर्वी 9 मे रोजी जो काही उद्रेक झाला आणि लष्करालाच टार्गेट केलं गेलं, तर ते सगळं इम्रान यांनी घडवून आणलं असं म्हणून त्यांच्या विरुद्ध आता देशद्रोहाचीच कारवाई खरं तर लष्कराला करायची आहे, पण ते होताना दिसत नाही. याच प्रकरणामध्ये ISIचे माजी प्रमुख जनरल फैज हमीद यांना सुद्धा लष्करानं ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याबरोबर अनेक आजी माजी लष्करी अधिकारी किंवा त्या याच्यातले लोक सुद्धा अटकेत आहेत. आणि त्याच 9 मेच्या प्रकरणामध्ये इम्रान खान यांचा भाचा म्हणजे सख्या बहिणीचा मुलगा, तर त्याला गेल्या आठवड्यात 10 वर्षांची शिक्षा सुनावली गेलेली आहे. जनरल फैज यांच्या विरुद्ध आरोपपत्र दाखल झालेलं आहे आणि त्यांना कुठली शिक्षा दिली जाणार याच्याकडे लक्ष लागलेलं आहे.
मग त्यामुळे आता एक चर्चा अशी सुरू झाली की courtmarshal आणि समजा जर फैज हमीद यांना शिक्षा झाली तर अर्थात इम्रान यांनाही शिक्षा होणं अपरिहार्य आहे. पण मग ती शिक्षा काय होणार? मग त्याचे दाखले pakistan चे माजी प्रमुख जे म्हणजे पंतप्रधान होते भुट्टो, आपल्याला कल्पना आहे, तर त्यांना फाशी दिले गेलं. जनरल जियांनी त्यांना फाशी दिली म्हणजे त्यांच्या राजवटीत, त्याची आठवण आता काढली जाते आहे. परंतु मग आता इम्रान भुट्टोंच्याच वाटेने जाणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे. एकापर्यंत विचार करता लष्कराला हे करणं काही अशक्य नाही, पण ते तेवढं सोपंही नाही आहे. आणि ते जर व्हायचं असतं तर एव्हाना इम्रान यांना फाशी दिलं सुद्धा गेलं असतं. हे मी म्हणतो याच्या मागं कारण असं आहे की पश्चिम आशिया आणि आखातातलं राजकारण हे इतकं बदलतंय आणि अमेरिकेचा एक जो इंटरेस्ट या सगळ्या प्रदेशातला आहे तो रशिया आणि चीनवरती दबाव ठेवणं, भारतावर दबाव ठेवणं हाही अमेरिकेचा एक हेतू आहे. तर या सगळ्या प्रदेशामध्ये अमेरिकेची काही सद्दी संपली असं नाही, परंतु अमेरिकेचा प्रभाव बराच कमी झालेला होता. तो अमेरिकेला पुन्हा एकदा प्रभाव निर्माण करायचा आहे. हा अँगल जो आहे हा यातला फार महत्वाचा आहे. आणि याचं कारण असं की PTI म्हणजे इम्रान खान यांचा पक्ष PTI असेल किंवा तिथले लोक की ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर अर्थात ट्रम्प हे तिथल्या लष्करी राजवटीवर दबाव आणतील आणि इम्रान यांची सुटका होईल अशी चर्चा ही ट्रम्प यांच्या विजयानंतर सुरू झालेली आहे आणि ते अजूनही सुरू आहे. PTIचे ओव्हरसीज जे काही सगळे कार्यकर्ते किंवा समर्थक आहेत तर ते त्या दृष्टीनेही कामाला लागलेले आहेत. PTIचं एक शिष्टमंडळ मध्यंतरी ट्रम्प यांना भेटलं आणि असंही सांगितलं जात आहे आणि त्या संदर्भामध्ये हालचाली सुरू आहे असंही सांगितलं जात आहे. त्यात तथ्य असो किंवा नसो, परंतु हे सगळं टाळलं तरी काही एक वेगळं सत्य या निमित्ताने आपल्या समोर येईल, ते म्हणजे आखातातलं राजकारण आपण लक्षात घेऊ. म्हणजे युक्रेनच्या युद्धात गुंतवून रशियाचा काही आपण ज्याला म्हणू की रशियाला रोकथाम करणं हे अमेरिकेचं बायडन प्रशासनाचं किंवा तिथल्या डीप स्टेटचं धोरण होतं, पण ते पूर्णांशाने काही उतरलेलं नाही, किंबहुना तसं काहीच घडलेलं नाही. उलट त्या युद्धाचा दबाव हा आता युरोपीय देशांवरती यायला लागलाय आणि त्यामुळे युरोपीय देश आणि नाटो संघटनेचे सदस्य असलेले देश हे सगळे खूप अस्वस्थ झालेले आहेत, कारण त्याच्या या सगळ्याचा फॉलोअप त्यांच्या अर्थव्यवस्थांवरती व्हायला लागलाय. अशा दुसरी घटना म्हणजे की सिरिया किंवा लेबनॉन किंवा हा सगळा प्रदेश आत्ता आपण बघतो आहे, इराण हा कंटेन्शियस इश्यू अमेरिकेसाठी कायम राहिलेला आहे. म्हणजे इराणला दाबायचं आणि आखाती देशांच्या बरोबर राहायचं असं काहीतरी एक अमेरिकेचं धोरण ते बराक ओबामानी परस्पर सौदीला न सांगता परस्पर तिथे इराणबरोबर करार केले, त्यामुळे तिथले इक्वेशन बदललेलं होतं. पण पुन्हा एकदा इराण टार्गेट केला गेलेला आहे. अमेरिका आता इराण टार्गेट करते आहे असं आपल्याला दिसतंच आहे. आणि इस्रायल अर्थात त्यासाठी पुढाकार घेतोय हे पण आपण पाहतोच आहे. त्यामुळे तिथलं राजकारण हे वेगळ्या पद्धतीनं बदलतं आहे. आणि अशात एक घटना थोडी वेगळी ही आपण लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे मुस्लिम ब्रदरहुड ही जी संघटना आहे इजिप्तमधली, खरं तर ती सुन्नींची संघटना म्हणून ओळखली जाते, पण या संघटनेनं गेल्या काही काळामध्ये तिचा स्पेक्ट्रम वाढवलेला आहे. म्हणजे हिजबुल्लासारखा शिया बहुल असा जो संघटना किंवा असे जे गट आहेत, तर या गटांना सुद्धा मुस्लिम ब्रदरहुडने आपल्या पंखाखाली घेतले आणि अनेक ठिकाणी आता ती संघटना कार्यरत आहे. अमेरिकेने मध्यंतरी या संघटनेलाच चेपण्याचा खूप प्रयत्न केला होता आणि आता पुन्हा ती त्या जवळ जाती आहे. आणि इम्रान खान हा या संघटने म्हणजे मुस्लिम ब्रदरहुडचा समर्थक आहे हे आपण लक्षात घेतलं तर मग इम्रानला काय करायचं हा निर्णय वेगळ्या पातळीवर येईल. दुसरी एक गोष्ट आहे, म्हणजे चीन असेल, रशिया असेल किंवा आखातातले काही देश असतील, सगळे नाही, पण या देशांशी बॅलन्सिंग ऍक्ट जो काही करायची वेळ आली तर आत्ता शहबाज शरीफ किंवा समजा भुत्तो समजा सत्तेवर आले, म्हणजे शहबाज सत्तेवरच आहे, पण तो बॅलन्सिंग ऍक्ट काय होताना दिसत नाहीये. आणि बॅलन्सिंग ऍक्ट होत असतानाही अमेरिकेचा वरचष्मा हा तिथे काही दिसत नाही, त्या राजकारणात किंवा pakistan मध्ये सुद्धा हा दिसत नाही. मग इम्रानची पॉप्युलॅरिटी किंवा त्याला असलेला पाठिंबा लक्षात घेता इम्रान हे करू शकतो का, हाही एक महत्वाचा भाग अमेरिकी डीप स्टेट किंवा ज्याला आपण मिलिटरी कॉम्प्लेक्स ऑफ अमेरिका असं म्हणूया, तर तिथे हा केला जातोय असं दिसतं आहे. म्हणजे मग असं एखादं प्यादं हे जर त्याला एकदम कुठेतरी वाळीत टाकून किंवा फाशी बिशी किंवा त्या दिशेला ते सगळं प्रकरण जाण्याच्या आधीच जर ते वाचवता आलं आणि पुढच्या काळामध्ये जनरल असीम मुनीर, pakistan चे लष्कर प्रमुख, त्यांना हटवून तिथे दुसरा त्यांच्या मर्जीतला एखादा जनरल आणला तर या सगळ्या प्रदेशामध्ये पुन्हा एकदा अमेरिका भक्कमपणे उभी राहू शकेल, अशी काहीतरी गणितं आता पडद्यामागं आखली जात आहेत. आणि इथे खरा संघर्ष दिसतो आहे तो जनरल मुनीर हे काहीही झालं तरी मागं हटायला तयार दिसत नाहीत. म्हणजे ज्या ज्या वेळेला इम्राननी मुनीर यांच्यावरती देशव्यापी म्हणायला हरकत नाही असा पण दबाव आणायचा प्रयत्न केला तर त्या त्यावेळेला मुनीर यांनी तो हाणून पाडलेला आहे. म्हणजे आत्ताच गेल्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती खैबर पख्तूनख्वा प्रांतातून जवळजवळ 10 एक लाख लोक इस्लामाबादमध्ये आलेले आणि इस्लामाबाद वेठीस धरायचा प्रयत्न हा चालवलेला होता त्यांनी, पण 1.5 दिवसातच पाकिस्तानी लष्करांनी हा सगळा कट उधळून लावला. आता पुन्हा एकदा PTI आणि इम्रान खान हे पुन्हा गिअरअप होताना दिसत आहेत. म्हणजे कॅट अँड माऊस किंवा उंदरा मांजराचा खेळ, म्हणजे जनरल मुनीर, लष्कर आणि इम्रान आणि PTI असा एक उंदरा मांजराचा खेळ सध्या तिथे सुरू आहे.
इम्रान यांना फाशी दिलं तर त्याचे परिणाम काय होतील याची असेसमेंट लष्कराला अद्याप करता येते की नाही हा प्रश्न या निमित्ताने उभा आहे. सौदी राजे जे आता डिफेक्टो काय किंग ऑफ सौदी अरेबिया म्हणूया आपण त्यांना, की मोहम्मद बिन सलमान, ते कोणा एकेकाळी इम्रानच्या प्रेमात होते, पण गेल्या काही वर्षांमध्ये त्यांची आणि इम्रानची आता अगदी म्हणजे ते इम्रानचं तोंडही बघत नाहीत. त्याच्या पाठोपाठ अमिराती ज्या सगळ्या आहेत तर त्या अमिरातींनी सुद्धा इम्रानचा हात सोडून दिलेला आहे. पण ही गोष्ट ही आपल्याला इथे दिसणार नाही. युरोपातले काही देश असतील किंवा चीन असेल तर त्यांनी मात्र इम्रानला काही वाऱ्यावर सोडलेलं नाही. त्यामुळे समजा जर इम्रानला फाशी दिलं किंवा असा निर्णय जरी तिथे घेतला गेला तरी अनेक ठिकाणून लष्करावरती मोठ्या प्रमाणावरती दबाव येईल, ही सुद्धा एक साधारण भीती तिथल्या राज्यकर्त्यांना किंवा धोरणकर्त्यांना सतावते आहे. या सगळ्यामुळेच इम्रानचं नक्की करायचं काय हा निर्णय होत नाहीये. याला एक वेगळा अँगल सुद्धा असा आहे की अफगाणिस्तान आणि pakistan मध्ये आता पुन्हा म्हणजे पाकिस्तानी लष्कर आणि तालिबानी गट यांच्यामध्ये संघर्ष सुरू झालेला आहे. इम्रान खानची इमेज pakistan आतली जी आहे ती तालिबान खान अशीच आहे. म्हणजे पख्तून सगळे जे गट आहेत खैबर पख्तूनख्वा प्रांतातले असतील आणि ते नंतर पुढे pakistan भर पसरलेले जे सगळे पख्तून गट आहेत, म्हणजे ज्याला आपण अफगाण असा रूढार्थाने म्हणायला हरकत नाही, पण ते पश्तून गट आहेत, तर या गटांचा हा समर्थक राहिलेला आहे आणि तो स्वतः पश्तून आहे, पठाण आहेच तो. तुरुंगात असताना सुद्धा त्यांनी ही भूमिका घेतलेली होती की खैबर पख्तूनख्वा प्रांतातले जे सगळे पश्तून गट आहेत त्यांच्याशी लष्कराने जुळवून घेतलं पाहिजे आणि त्या ज्यांना आपण अद्याप नागरिकता दिलेली नाही त्यांना नागरिकता दिली पाहिजे आणि इथल्या समाजामध्ये त्यांना अर्थार्जनाची संधी सुद्धा दिली पाहिजे. इतकं थेट भूमिका, ही थेट भूमिका इम्राननी घेतलेली होती. आणि आता त्याच खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये तालिबान आणि पश्तून गट आणि पाकिस्तानी लष्कर असा संघर्षाचा भडका उडालेला आहे. त्यामध्ये आयसिस खोरासान आणि ISKP असे दोन गट आयसिसचे हे सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे इम्रानला फाशी दिलं तर या गटांच्या मधून सुद्धा काय रिॲक्शन येईल याचीही अद्याप काही म्हणजे आपण ज्याला म्हणू अंदाज हा पाकिस्तानी लष्कराला आलेला दिसत नाहीये. आणि म्हणूनच इम्रानचं नेमके करायचं काय हा प्रश्न तिथे डोल्ड्रम्समध्ये आहे. या प्रश्नाचं उत्तर काही लगेच मिळेल असं नाहीये, अनेक गोष्टींवरती त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतील. पण यातला सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की पाकिस्तानी लष्कर जे पूर्वी एकसंधपणे कुठल्याही गोष्टीचा मुकाबला करण्यासाठी होत असे आणि अर्थात जागतिक परिस्थिती सुद्धा म्हणजे शीतयुद्धाचा काळ आपण जर लक्षात घेतला तर त्यात pakistan हा नेहमी अमेरिकेच्या बाजूनं उभा होता हे आपण पाहिलेलं आहे.
नंतरच्या काळातही अर्थात अमेरिका हाच pakistanचा सगळा काय म्हणजे बोलविला धनी होता, पण इम्रानच्याच काळात अगदी ट्रम्प सत्तेवर असताना pakistan आणि अमेरिका यांच्यात काय बेबनाव झाल्याचे चित्र होतं आणि काही काळ अमेरिकेने pakistanचा हात सोडूनही दिलेला होता. आता पुन्हा एकदा अमेरिका pakistanला जवळ करते आहे. मग हे जवळ करत असताना इम्रानला जवळ करणार का, हा प्रश्न मात्र अत्यंत कळीचा आहे. याचं उत्तर आपल्याला येत्या काही काळात कळेल, कारण आता फैज हमीद यांच्यावर काही सुनावणी जी आहे ती सुरू होईल आणि ते त्यांच्या सुनावणीत म्हणजे त्या जे काही त्या तथ्य ते सांगतील किंवा मांडतील, त्यांच्या जे काही हे होईल तर त्यातून ज्या गोष्टी बाहेर येतील आणि त्याच्यानंतर मग इम्रानचं काय होईल याचा एक अंदाज नक्की येऊ शकेल. तुर्तास तरी पश्चिम आशिया किंवा आशियातलं राजकारण, अमेरिकेचे हितसंबंध याच्याशी इम्रानच्या जीवन मरणाचा प्रश्न येऊन थांबलेला आहे. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Gojoscope. धन्यवाद.